अंगकाठी, रया गेलेला युनिफॉर्म व खांदे पाडून तो मुलगा उभा राहिला. लुथरा हे विचित्र आडनाव असल्याने बाईंच्या ते चांगलंच लक्षात राहिलं होतं. थोड्या दिवसानंतर त्यांच्या लक्षात आले की प्रीतम अतिशय घुमा, अबोल व एकलकोंडा आहे. अनेकदा तो खिडकीबाहेर आकाशाच्या तुकड्याकडे बघत असतो. एकदा त्याच्या निबंधामध्ये अनेक चुका निघतात. बाई प्रीतमला थांबून विचारतात की तुला साधं मराठीही लिहिता येत नाही? तुझ्या वडिलांना मला भेटायचं. प्रीतम घाबरतच म्हणाला, बाई, माझे बाबा सैन्यात जवान आहेत. ते सरहद्दीपासून दूर असतात. माझी आई चार वर्षापूर्वीच गेली. बाईंना खूप वाईट वाटले. त्या प्र प्रीतमला म्हणाल्या की उद्यापासून तू जेवणाच्या सुट्टीत माझ्याकडे ये, मी तुला शिकवेन. बाईंनी बाईंना वडील नसल्या कारणाने एक प्रकारची आपुलकी त्यांच्यामध्ये निर्माण झाली होती. प्रीतमची भाषा सुधारली. त्याची अभ्यासात चांगलीच प्रगती झाली. काही दिवसानंतर बाईंचे लग्न ठरले. त्या त्याच गावी राहणार होत्या. गावकऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी त्यांचा छोटासा निरोप समारंभ केला. प्रीतमने आपल्या आईच्या खड्या पडलेल्या हैदराबादी बांगड्या व अर्धी रिकामी बाईंना दिली. बाईंच्या पाया पडताना प्रीतमने त्याच्या पत्नीला सांगितले की या बाई म्हणजे माझ्या एकुलत्या एक कुटुंबीय आहेत. त्या भेटल्या नसत्या तर कॅप्टन लुथरा नावाचा आज कुणी अस्तित्वातच नसता. तो बाईंना म्हणाला, केव्हाही मुलगा म्हणून हाक मारा, मी धावत येईन.